नमस्कार आपण पाहत आहात बुलढाणा माझा न्यूज बुलढाणा आरोग्य विभागाच्या विशेष पथकाची गर्बलिंग निदान करताना रंग्यात कारवाई पी सी एन टी डी कायद्याअंतर्गत जिल्ह्यात तीन कारवाया सोनोग्राफी शिलही केल्या बुलढाणा जिल्हा चिकित्सा भागवत भुसारी यांच्या आदेशाने एका पथकाने जिल्ह्यात तीन ठिकाणी पी सी एन टी डीच्या कायद्याअंतर्गत कारवाया केल्या आहेत त्यात नांदुरा मेहकर व रिसोड या ठिकाणी रेड करीत दोषी आढळलेले सोनोग्राफी सेंटर सील करण्यात आले आहेत तसेच काल एका महिलेचा पाठलाग करीत वाशिमच्या रिसोड येथील शिव मूळ व्याध हॉस्पिटल आणि प्रस्तुतीगृह केंद्रावर अवैधरित्या गर्भपात केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता बुलढाणा जिल्हा मेहकर येथे गर्भलिंग चाचणी केल्यानंतर रिसोड येथे गर्भपात होत असल्याची माहिती आरोग्य पथकांना मिळाली होती त्यानंतर बुलढाणा वाशिम आणि रिसोड येथील संयुक्त कारवाई दरम्यान गर्भपातासाठी वापरल्या जाणाऱ्या औषध आणि साहित्य जप्त करण्यात आले घटनास्थळी डॉक्टर अमोल भोपळे उपस्थित असल्याने त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे जिल्हा चिकित्सक यांनी दिलेल्या माहितीनुसार या, माहिती या प्रकरणाचा तपास सुरू असून मोठे उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे या प्रकरणात अधिक आरोपी असण्याची शक्यता असून तपास सुरू आहे सर कुठे अवैधरित्या गर्भपात काही केसेस झालेले आहेत आणि काय दिनांक अकरा डिसेंबर रोजी आपल्याला आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात असलेला पी सी पी एन डी टी विभाग यामध्ये एक गोपनीय माहिती अशी मिळाली होती जे आपल्या ॲडव्होकेट मॅडम आहेत काकडे मॅडम त्यांना की आ, मेहकर इथे काही सेक्स डिटर्मिनेशन केलं गेलेलं आहे आणि त्याचं गर्भपात होण्याची शक्यता आहे असं एक गोपनीय माहितीच्या आधारे आपण एक बारा तारखेला एक चम्बू बनवून आपण पाठवली त्यासाठी पोलिसांचंसुद्धा सहकार्य मिळालं परंतु समोरचं लोकेशन काही फिक्स होत नव्हतं तर आपण यांना गोपरीय एका प्रायव्हेट व्हेकलमध्ये पाठवलं आणि त्यानुसार त्यांनी मेहकर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि आपली चमू यांनी जसा लीड भेटवता तसं तसं समोर जात असताना मेहकरमध्ये पोहोचल्यानंतर असं माहीत झालं की समोरची पार्टी जी आहे जे काही गर्भपात करून देण्यास विलिंगनेस होतं तर त्यांनी व्हेन्यू बदलला आणि त्यांनी एक वाशिम जिल्ह्यामधील रिसोड गाव आहे जे तालुका आपलेस आहे रिसोड तर तिथे एक बी ए एम एल डॉक्टर आहेत त्यांच्याकडं होणार असं सांगितलं तर तोपर्यंत ठिकाण तर निश्चित नव्हतं परंतु टीम जशी जशी समोरच घेत जात गेली तर त्यांनी तिथे एक गर्भपात करत असताना त्या महिलेला जे एक डॉक्टर आहेत डॉक्टर अमोल भोपाळे म्हणून त्यांच्याकडे गर्भपात करत असताना ती महिला पकडल्या गेली आपल्या महिलेचं नाव आणि त्याचं तर कॉन्फिडेन्शियलच ठेवतो आपल्याला ते काही सांगता येणार नाही परंतु ही आपल्या बुलढाणा जिल्ह्यातली तिसरी केस आहे या चालू वर्षामध्ये की ज्या आपण पी सी पी एन डी टी कायद्याअंतर्गत आपण त्या कायद्याचा प्रभावी अंमलबजावणी व्हा या दृष्टीनं सतत प्रयत्न करत आलो आणि त्यामध्ये एक आपण मेकर येतील पहिले एक एक सोनोग्राफी सेंटरवर सुद्धा धाड टाकून ते आपण पकडल्या गेले आणि त्यांचा एक पोलीस केस आपण बनवली होती आणि त्यामध्ये त्यांच्यावर सुद्धा कारवाई प्रस्तावित केलेली आहे तसंच एक दुसरं प्रकरण नांदोरा येथे केलेलं आहे ज्यामध्ये त्यांचा आपण सोनोग्राफी सेंटर सील केलेलं आहे आणि त्यांचा गर्भपात करण्याचा जो परवाना असतो तो सुद्धा रद्द केलेला आहे आणि त्याला सध्या सस्पेंड केलेला आहे